नमस्कार मित्रांनो, recipe with Prachi cooking चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. माझं नाव आहे प्राची आणि आज आपण एक स्पेशल डिश बनवणार आहोत, जे म्हणजे तुरीच्या घुगऱ्याचं उसळ किंवा भाजी पण म्हणू शकता तुम्ही. त्यासाठी आपण तुरीच्या घुगऱ्या स्वच्छ धुवून ओव्हरनाईट भिजवून घेतलेल्या आहे आणि कुकरमध्ये 4-5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे, जेणेकरून तुरीच्या घुगऱ्या चांगल्या सॉफ्ट येतील. त्यानंतर एका पातेल्यामध्ये 2 चम्मच तेल गरम करा. त्यामध्ये जिरं, मोहरी, बारीक चिरलेला कांदा टाकून चांगलं परतून घ्या. त्यानंतर मिरची पण छान परतून घ्या आणि यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट, खोबऱ्याचा भुरका आणि मी घरी बनवलेला गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर मसाल्याची रेसिपी बघू शकता. हे चांगलं मिक्स करून घ्या. त्यानंतर आपण टमॅटो टाकलेले आहे. तेलामध्ये हे सगळं छान शिजल्यावर अर्धा चम्मच मी हळद, 2 चम्मच तिखट आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे सगळं छान परतून घ्या. तेल वरती ऑइल सुटेपर्यंत, तेव्हा कळेल की मसाले छान शिजलेले आहे. त्यानंतर आपण कुकरमध्ये वाफवलेल्या घुगऱ्या टाकायच्या आहे. घुगऱ्या आधीच शिजल्या असल्यामुळे आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही पडेल त्याला. आणि थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून घ्या आणि मध्ये मध्ये चेक करत राहा. तयार झालेल्या आहे आपल्या तुरीच्या घुगऱ्या. वरून बारीक चिरलेला सांबार टाकून त्याला आणखी परत छान मिक्स करून घ्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर विसरू नका. धन्यवाद.